तिच्यातला फोटो घेऊन द्यायचा होता ना.
नितीश दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
ठेवला ठेवला होता, ठेवला नाही का? फोटो ठेवायचा होता ना हिला.
नितीश दादा, जेवण झालं का? रामेश्वर दादा हाय, नितीश दादा हाय. चहा? बापरे, आताच जेवण झालं आमचं दादा. आता जेवण झालं, आता चहा नाही बाप्पा, जेवण झालं आता.
फोटो घ्यायचा चार्जिंग तर लावला आणि ते राहू दिलं मी लावून.
हा, मस्त केलं. लईच गरम करू राहिलं ना. लाईक करा, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. पटपट पटपट लवकर लवकर बोला, कमेंट करा लवकर लवकर. आज उशीर झाला लाईव्हला. शिक्षा मला देतोय आज. अरे बोला पटपट, झोपले का? झोपले काय व माय सर्वजण?
कमलेश भाई, राम राम, स्वागत है आपका लाइव में. हो गया क्या खाना? अंबादास दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन करा, एक पण लाईक नाही आहे सध्या. पटपट लाईक डन करा बरं. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. पटपट पटपट लाईक डन करत चला. जिंदगी की ना टूटे लड़ी, जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले ओ प्यार कर ले घडी घडी. रमजान दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रमजान दादा, जेवण झालं का? आमच्या डोक्यावर ना कोणत्या आमदाराचा हात आहे ना कोणत्या खासदाराचा हात आहे, पण ज्यांच्या हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सबको दिल से क्रांतिकारक. जय भीम, जय भीम. रमजान दादा, जेवण झालं का तुमचं? सागर दादा हाय. लाईक आणि कमेंट करा छान छान. अंबादास दादा म्हणतात धन्यवाद दादा. सर्व मित्रांनी फास्ट लाईक आणि फास्ट कमेंट करा सर्व मित्रांनी. भाऊ कुठे गेले वहिनी? येतात येतात विजय दादा. हाँ जी, आपने और जीजा जी ने खाना खाया? जी हाँ हाँ, अभी खाया रमजान भैया, अभी खाना खाया और लाईव्ह ले चालू करी मैंने आज. जेवण झालं? काय खाल्लंय? आलूची भाजी, ठेसान पोळी. एकच भारी, लई भारी. <laughs> बरं बरं दादा, लाईक डन करत चला बरं सगळ्यांनी. तीनच लाईक झालेले आहे. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. पटपट पटपट कमेंट करा. आज लेट आए आप? जी हाँ, आज मैं लेट आई हूँ. मैं आज बर्थडे पर गई थी. चरण भैया है ना, चरण भैया की मिसेस अपनी मतलब भाभी, भाभी का बर्थडे था आज. हरिभाऊ कुठे गेल्यावर? हरिभाऊ येतात ना, हरिभाऊ गेले शेतपावलेले. संतोष दादा हाय. आम्हाला आहे का काय आलूची भाजी <laughs> देतो ना तुम्हाला. पाहिजे का आलूची भाजी? बरं दादा.
दिवसेदिवस गोरी होत चालली ती. कोण वो माय? अच्छा जी, हा रमजान भैया और चरण दादा आले नाही अजून. आप कुठून आहे ताई? मी अकोल्यावरून आहे हो दादा. लाईव्हला लाईक डन करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा पटपट पटपट, लवकर लवकर. लाईक तीनच आहे, पटकन लाईक करा. मेरा देवर आ गया है. अच्छा, अरे रे रे. काय करता का पेड? माणिक दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. माणिक दादा, जेवण झालं का? बद्रीनाथ दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन करा, लाईक. ओके बाय. किधर जा रहे हैं भैया? जय मल्हार, जय मल्हार. सुदाम दादा, मेरे देवर आया है. हाय, नमस्कार नमस्कार. विजय दादा, अरे रे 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 रे. बोला पटपट पटपट, लवकर लवकर कमेंटा करा. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा आणि चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. गुणाची शिक्षा देवा देतो तू आज. मला उपास आहे माय, लाल लाल डोळेची दारू सोडण्यासाठी उपास धराला आहे. ओरे बाप रे, खरंच काय माय? बरोबर माय. ताई, आपण काय काम करत आहात? सध्या नाही, सध्या मी काय काम नाही करत माय. सध्या लाईव्हला बोलत आहे सध्या. तुमचं सांगा काय चाललंय? तीनच लाईक आहे, 39 जण वरती बसलेले आहे. नुसतं टकमक पायासाठी बसलेले आहे का? लाईक डन करत जाना, फुकटचंच आहे ना, पैसे नाही लागत ना लाईक कराली. बिना पैशाचं लाईक आहे ना ती, तेवढं बी नाही होत तुमच्याकडून करणं. सुपर चाट सुपर स्टिकर तर करत ना बाप्पा. तुमच्यासाठी लाईव्ह घ्या आम्ही बोल्यासाठी आणि तुम्ही लाईकही करत नाही फुकट. हट्ट माय, इकतचं सुपर चाट तर करतच नाही आणि फुकटचं लाईक बी करत ना. ताई, जेवण झालं का? हो वैशाली ताई, झालं हो माय जेवण. तुमचं झालं का ताई जेवण?
मी केलं की लाईक. धन्यवाद, धन्यवाद. हॅपी बर्थडे अनिकेत दादा. माझ्या वहिनीचा बड्डे होता आज, माझा नाही. माझा झाला. लाल लाल डोळ्यात बोलावं माय. हं? लाल डोळे गेलं माय शेतपावलीले. जेवण केलं आणि शेतपावलीले गेलं. येतेच माहिती लाल लाल डोळे, थांबा. काय वैशाली, जेवली का तू? अमोल दादा म्हणतात. अरे लाईक करा पटपट पटपट, लवकर लवकर. ताई, पाऊस पाणी कसं आहे? पाऊस नाही आमच्याकडे, कडक ऊन आहे दादा. सॉरी ताई, कडक ऊन आहे. जय भीम ताई दादा, जय भीम सुकेश दादा, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह.
मायाच्या पुरं तर नेट तर आहे पोट्टे ना कधी संपवल्या रे 4 वाजता.
पावसा पाण्याचं कशाला बरं बाहेर बरं गेला बाहेर लाल लाल डोळे. <laughs> बाहेर नाही गेलं माय, शेतपावलीले गेल तर. हाय वैशू. बापरे, अमोल दादा म्हणते. 45 जण आहे लाईव्हला, लाईक डन करा पटपट. 45 मधले 5 लाईक केले फक्त. 40 लोक काय करून राहिले? भजे तोडून राहिले का? पाणी नाही आलं का तिकडे आत्या? नाही.
बारीक बारीक आलत.
बारीक बारीक आलत भाष्य बाबा. पाऊस नाही आला.
बातच गेलं. बारीक बारीक बारीक.
बारीक बारीक चालू होता. भाषेबा, जय भीम. जेवण झालं का?
फक्त त्यानं काय म्हणतात, ट्रेलर दाखवला.
रईस खान, रईस खान दादा हाय.
ट्रेलर.
साक्षी हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालंय काय जेवण वगैरे? पाऊस नाही आला आमच्या इकडे.
लाल डोळेवाले जेवली काय?
जेवलं बा. मी ना जेवलं बी आणि शतपावलीला बी जाऊन आलं. फिल्टर बी केलं.
फिल्टर करायला जात असतात ते माय. लई चिंगूस माणूस आहे, लाईक करीत नाही. हो ना, लई चिंगूस माणसं आहे, लाईकच करत नाही.
हो ना बा.
एवढा चिंगूसपणा खाऊन घेऊन फिरता रे.
आम्ही लाईव्ह घेतो मग या मनान.
तुम्ही लाईक करा हो चांगल्या मनानं.
करा चांगल्या मनान.
आम्ही लाईव्ह घेतो मोकळ्या मनानं. तुम्ही लाईक करा हो चांगल्या मनानं. इकडे आला एक ठोक. हो का? इकडे नाही आलं बा.
हो का? नाही, इकडे आलं 5 मिनिटं पण फुरफुर फुरफुर फुरफुर.
फुरफुर फुरफुर आलं इकडे. 5 मिनिटं आलं पण फुरफुर फुरफुर. कालही आलं फुरफुर फुरफुर. ठोक नाही आला चांगला, ठोक पाहिजे एक. लईच गरम करून राहिलं. हे पाहुणे नवं मंगलसूत्र घेऊन दे. जमलं हो मामाजी.
हो ना बा. काय आता?
अरे यायला सांगावं माय, इकडे या म्हणा.
समजते माझ्याजवळ काहीच नाही तर काय सांगू?
इकडे या म्हणा.
ते समजते ना बापच.
लाल डोळेवाली लता, लाल डोळेवाली लता मंगेशकर.
अरे बापरे, हा लता मंगेशकर.
हो का? अरे देवा, कसं करावं माय.
ते समजते ना.
दूर.
ग्रुप कॉल आल्यावर तो.
हाव ना, मग आता ते सांग ना, फोन करून फोन कर ना. लाल लाल डोळे, कपाळावर टिळा कशाचा माय? बड्डेले गेलतो माय आज आम्ही. दाजी वहिनी जेवले? झालं का? झालं झालं. जेवण झालं की नाही? हो झालं झालं. झालं ना भाषेबा, जेवण झालं ना. 10 नंबरला लाईक केलं ताई. धन्यवाद धन्यवाद कानिफनाथ. विकास दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
अरे लाईव्ह या, लाईव्ह चालू आहे.
विकास दादा, जेवण झालं का तुमचं? 91K subscribe पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
हो, माझ्या ह्याच्यात तर अजिबात नेट नाही आहे.
ताईसाहेब रामकृष्ण हरी माऊली नमस्कार नमस्कार विकास दादा.
पोट्यान 4 वाजताच संपलो, म्हणून तर व्हिडिओ कॉल नाही होत आहे. रेंज फुल होती माझी.
नमस्कार विकास दादा, धन्यवाद दादा. ताई लाईक डन, धन्यवाद विकास दादा. काय हे रविवार बंद करा आधी. केलं केलं बंद. जेवली का? जेवली जेवली. अर्जुन दादा काय जेवले माय? आलूची भाजी, ठेचा आणि पोळी जेवलो माय. संदेश भाषेबुवा, अर्जुन पाटील हाय, मंगेश दादा हाय, रईस खान दादा हाय. आमची लाईट गेली माय. ओ my, खरंच काय?
ओ माणिक दादा राम राम.
जेवण झालं का माय? हो माय.
माधव दादा राम राम.
नमस्कार हो माधव दादा. याच्यात उचलल्या नाही गेलो माय.
काळी मैना राम राम. सगळ्यांना राम राम. जय भीम, जय शिवराय, मानाचा महाराष्ट्र.
जेवण झालं का?
जय महाराष्ट्र.
13 नंबर लाईक केले, धन्यवाद. अरुण दादा नीट बोल. नीट नाही बोलत तर मग काय कशी बोल राहिली? हट माय. <laughs> काय झालं हो फाशी बुवा? हट माय काऊन करता हो माय?
अरुण पाटील.
चरण काका कुठे गेले चरण काका?
आम्ही तर नीटच बोलतो, आमची भाषा तशी आहे.
चरण दादाले बोलून आणा ना वा.
चरण दादाला आणा हो माझा दादा बोलून.
चरण दादाले बोलवा हो माझा दादा.
आणि शिंदे दादाला बोला, चरण दादाला बोला, आणि वैदेहीले बोला, आणि जेवढे असतील तेवढे.
आणि शिंदे दादाले बोलवा, चरण दादाले बोलवा, सगळेले बोलवा.
शेठ हाय काहून रडून राहिले, रडून नका हाय करू.
पाऊस चालू आहे? नाही नाही, पाऊस नाही चालू.
नाही, बारीक बारीक. राम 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 राम.
राम राम.
नाही, तुझ्या मायचा नवरा आहे हा.
तूच तर नीट नाही बोलू राहिला रे भैताळ बेलनीची आहे.
तुझ्या मायचा नवरा भाऊ, त्या मायला विचारून द्या, हे पप्पा होयत का म्हणा.
त्या मायले विचार, हे हे बसेल आहे म्हणा, पप्पा होय काय म्हणा.
हम्म.
तुला सांगितलंच नाही का अजून त्या माईनं?
असे ठेवून काही कामाची गोष्ट नाही, असा करायचं काही.
अरे हे तर फिरलंय बाबा बातच.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार शिंदे दादा.
आत्ताच आत्ताच बस आत्ताच केला.
आत्ताच चालू केला.
5-10 मिनिटं झाली असतील, 10 मिनिटं.
10 मिनिटं झाले फक्त, 16 मिनिटं.
काळी मैना घे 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 रे.
मेंबरशिप घे माय, घे व माय काळी मैना.
डोंगराची काळी मैना घ्या रे बा.
मेंबरशिप घे माय, मेंबरशिप घे.
विजा चमकून राहिल्या इकडे, हो का?
हो काय? मला तर मॅसेज पण नाही.
अरे बापरे.
हे बंद यायचे आणि याच्यात नेट नाही ना. सॉरी ताई, मला माहीत नव्हतं लाईव्ह चालू आहे म्हणून मला वाटलं आज लाईव्ह नाही काय.
नाही नाही नाही, तुमचं काय आता. नाही नाही.
आलो आम्ही.
आलं हो. अरे बाबा, आमच्या इकडे पाणी आलं हो.
हो आलो आलो.
आलं आलं.
आलो घरी आणि म्हटलं घ्या थोडा वेळ मग.
आलं हो बा, मला दरवाजा खटका
पाणी येऊन हो चालपा पाण्याला आलं की नाही, आमच्या इकडे आलं पाणी. कुणाचा फोन यायला माय तुला? ओ my, मला येत माय भावाचा फोन येऊ राहिला होता. आमच्या इकडे बी पाणी आलं माय.
काय मिरच्या इकडे आणून ठेवलं ना.
कसं काय झाला वाढदिवस? मस्त मस्त झाला वाढदिवस, शांत ते झाला मस्त, एकदम मस्त वाढदिवस झाला. सॅनिटायझर नको घेऊ. नाही नाही माय, मेंबरशिप घे माय. घे पोरी घे पोरी घे पोरी, मेंबरशिप घे घे घे. अरुण पाटील चांगला राय रे, आहे का नाही बाबू?
डोंगरची ते मैना.
चांगला राय ना म्हणा, अर्धी खाणं भेटून राहिली तर बाबू.
तो दिला पाहून संदेश भाऊ.
नमस्कार भाऊ, कसे काय आहे ताई? राधे राधे. पाऊस कुठे पडला? कुठून बोलत आहे तुम्ही? अकोल्यावरून दादा. माझा दादा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अजय दादा.
झाला आमच्या इकडे पण ते हा नाही, लय वेळ नाही आहे हा पाऊस. 5-10 मिनिटं येईन असा ठोक.
माकड दिसते. हाव काय? तुमच्या वहिनीचं कालपासून चालू होतं ताईले व्हिडिओ कॉल करा म्हणून, आज केला तर लाईव्ह चालू, मग म्हणते हट माय.
ना दुपारच्या वेळेस मोकळे असतो आम्ही.
मगाशी केलता ते ना, त्याले म्हटलं थांबा 10 मिनिटं आणि मग करू राहिली बोला बोला, आता तर मग कोणीच बोले नाही.
मग ते असं होते का मग तुम्ही कामात असतात, आम्ही रिकामे, आणि आम्ही रिकामे असलो की तुम्ही कामात असता.
असं आहे ते. तुम्ही कामात असं होते ते. आम्हाला पाणी पाठवून द्या. आम्हाला बी झलक दाखवली फक्त.
बर बर बर.
का शिव्या दिलीस माय?
एक झलक आहे ते.
एक जण आलत ना माय.
हा.
डुक्कर.
सांगा हो आत्या त्याले सांगितलं त्याले.
सांगितलं, सांगितलं.
हेंबाळ मायचा यात्रेचा टंबरट घेऊन चाललं ती भैताळ बेलण्याचं.
भैताळ बेलना. त्याले पूर्ण डोळ्यात बुचकाय न्या लागते, द्या लागते त्याले.
त्याले किनी पूर्णाच्या डोळ्यात बुचकई द्या लागते.
डोळ्यात बुचकाय द्या लागतात.
पाऊस दाखवा. गेला पाऊस.
गेला ना हो.
रामकृष्ण हरी अजय भाऊ, माधव दादा.
काहीच नाही, याचा फुरफुर आला तो.
ओ my माया संदीप आला. नमस्कार पप्पाजी.
नमस्कार, नमस्कार.
पाय पडू की हात जोडू म्हणून म्हणतो, माझं लवकर जुळून द्या, पण दोन्ही जण सोबत.
पाय दोन्ही सोबत पडू हो. बरोबर बरोबर बरोबर.
बरं बरं संदीप.
हो ना बा.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
आता थांबणं, पावसाळा लागला ना मा. डीजेत नाचायचं आहे आम्हाले. स्पेशल मले एक घोडा, येले एक घोडा, तुझ्या भाले एक घोडा, असे चार पाच घोडे अन मग सगळी हाऊसमौज राहतील ना माय.
दुपारी आम्ही कामात राहतो. घ्या मग आता सांगा आता काय करा. सकाळी मी कामात असतो. असं आहे न ते.
तू जाय रे बाबू तुझ्या घरी, त्या मायले विचार जाऊन.
चला पटपट पटपट लाईक डन करा. आज काही अँटीना काही जास्त वेळ राहत नाही आमचा.
हो ना, हे पोरं आहे का नाही अजिबात बा.
पोरं सगळं हेच करून टाकतात आमचं.
माय मोबाईलचा सुपडा साफ आणि हे याच्या पण मोबाईलचा सुपडा साफ. याच्यात तर दोन दोन सिम आहे तरी नेट पुरत नाही. याच्यात 2 GB, त्याच्यात 2 GB.
पुरून नाही राहिलं. हो शिंदे सरकार, तुमचं काम माहीत आहे मला.
हा.
हो ना.
अरे चरण दादाले बोलावा, नारायण दादाले बोलावा. माया याच्यातलं पुरं फुस झालं, तुमच्या ताईच्या याच्यातले फुस झालं.
हो ना दाजी.
हो ना, मग तसंच असते.
वाढदिवस कसा झाला? मस्त.
मस्त मस्त.
मस्त झाला शिंदे दादा. सट झोपतात दुपारी. हरी पाटील बापूंना नमस्कार. शुभांगी दीदी, जय गजानन.
नमस्कार नमस्कार अजय दादा, नमस्कार हो.
दिसत नाहीत काका.
राम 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 राम.
काका दिसत नाही. अहो तुम्ही दिसून आले ना.
अरे बापा, तरी तर मी ना तीन चार 3-4 दिवस झाले क्रीम लावून राहिलो मी ना.
काका दिसत नाहीत म्हणतात ना वा. हट मा, मी बी भुलली. काका दिसत नाही म्हणतात, काका दिसत नाही म्हणतात चरण काका. नेट संपलं की काय?
हा.
संपलं आज लवकर. आजच झोपलो हो. ब्लॉक कर माय. हो माय, ब्लॉकच करतो.
हा, डायरेक्ट ब्लॉकच.
त्याच्या मागं काम लय आहेत. हो ना, काम लय आहेत माहीत आहे मला.
हो नाही, त्याची तब्येती बरोबर नाही जराशी.
त्याची तब्येती बरोबर, झोपले असतील ते मला असं वाटते.
ओलीशिक ओलीशिक.
चरण काका मला असं वाटते झोपले असतील. चरण दादा, ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
शिंदे दादा.
पोच गया, तुमच्या शुभेच्छा पोच गया.
पोचगया शुभेच्छा. अरे तुमच्या काकीचा बर्थडे आहे ना हा संदेश दादा, अरे भाषे बा. मी मावशीची मजाक नाही करत बाप्पा, तिले राहू राहू झटके येतात.
गिरगर्दन घाट.
हा, गिरगर्दन घाट.
हे तर मामाजी आहेत हो ना.
हो ना.
मी कालपासून अचंब्यातच पडून राहिली माय. हट माय.
ए डोक्ष नाही चालून राहिलं.
ते काय होय म्हणून दिसत नाहीत बापू. मै बहीण किती गोरी आहे.
हो ना, मी काया हो ना, काया काय हो तरी तुम्ही लाल टिक्का लावला बा.
हो ना. हो, आम्ही गेलतो बड्डेले. हे काय टिपकी आमचे बड्डेचेच आहेत.
आम्ही केला बा माझ्या बहीणचा वाढदिवस मी ना. काया काया हो ना बापा, मी बिल तरी क्रीम लावून राहिलो. मी 5-6 दिवस झाले जरासा उजटलं, बरोबर दिसून राहिला का?
रमजान दादा आले.
हा.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबाचे उपकार कधी फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
सलाम वालेकुम, सलाम वालेकुम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
भीम. सलाम वालेकुम, सलाम वालेकुम, जय भीम. नमस्कार हो भाऊ.
रमजान दादा, झालं का जेवण?
मी भाकरे.
नमस्कार नमस्कार.
गणेश भाकरे. कुठचे हो दादा तुम्ही?
ते गायगावचे भाकरे.
हो का? असं कसं बा तुमच्या पोरीनं काय करावं मग तुमची अशा करता तर.
हम्म. हो, काय तर बा डोकं नाही चालून राहिलं.
पहा ना तुम्ही फक्त करून तर पहा पोरगी, मग पहा ना कशी मजा येते तर.
भाषे बा काही खरं नाही.
नमस्कार नमस्कार शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी.
नमस्कार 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 हो दादा.
नमस्कार नमस्कार दादा. वालेकुम सलाम जीजाजी, दिल से आपको क्रांतिकारक जय भीम जीजाजी.
जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
18 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद शेतकऱ्यांचा दादा.
धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का हो रमजान दादा?
जवळच्या जवळच्या बहिणीच्या वाढदिवसाले बातच गेले, लांबच्या बहिणीची आठवण बी नाही. हट माय.
अरे बापा, आता ते उद्या तुम्हाला सांगेन मी डिटेल कथा.
बहिणीचा वाढदिवसही केला काल. का वा?
हा?
या दूरच्या बहिणीचा तर वाढदिवस केला, लाईव्हवर केला. लाईव्ह केला.
मग लाईव्हवर केला आम्ही, लाईव्हवर एवढा मोठा सेलिब्रेट केला.
हा.
आणि तरी म्हणतात का बापा दूरच्या बहिणीची तर लय आठवण येते, पण काय करा.
कुठली जोडी आहे हो? अकोल्याची आहे ना माय?
अकोला अकोला.
हा जीजाजी, आपका और दीदी का हा हो गया, हो गया.
हो गया, हो गया खाना.
रमजान भैया हो गया.
बहुत जल्दी खा लेते हैं हम रमजान भैया.
अनिल दादा आज
आज खाली देर हुई थोडी.
तेनच तर घोय झाला.
हा, असं आहे ना ते.
हा.
तरी बी आलो नाही का बा आम्ही दोन तीन वेळेस आलो ना.
तरी बी आलो ना दोन तीन वेळेस.
पण आता असं होईल आहे का आमचे दोरखंड खुटीले बांधेल आहेत.
दोरखंड असा आहे ते. मावशी नाही घेत ना तुझी मजा, कारण तू सुधरली म्हणून. व कायले मजाक करू, पण अशीच साधी राहायजो. याच्यानंतर जर तू रंगावर आली तर संदीप बाबू लय बदमाश मग सांगून ठेवतो.
सांगून ठेवतो.
<laughs> काय होय रे बापा संदीप. अकोल्याचे खासदार कोण आहे? मीच आव माय. आम्हीच थाव दोघ जण.
खासदार नाही, आमदार घरातल्या घरातच आहे.
घरातल्या घरातच आहो मग आम्ही. खासदार, आमदार.
काय खासदाराचं काय करायचं आणि आमदाराचं काय करायचं?
आमदाराचं काय करायचं, खासदार आणि आमदार.
काय देत नाहीत ते आपल्याला, त्याच्यात खुश आहेत ते त्याच्या संसारात. खाऊन पिऊन टनाटन आहेत ते, लय सुखी आहेत आमदारही आणि खासदारही.
सरलं वाटते हे. तुम्ही लाईव्हले नव्हतं दाखवा लागत व्हिडिओ कॉल.
हो.
काहून?
अरे सेलिब्रेट केला ना पुऱ्या लाईव्ह ना.
सेलिब्रेट केला ना. काहून, काही झालं काय? बहुत देर से नजर बिछा के आपका रास्ता देख रहे थे हम जी.
रास्ता देख रहे थे हम. <laughs> वो आते जी और हाँ ना.
कब ऑन हसते जी और जीजा जी हो ना. आज ही लेट हो गए हम.
आज लेट हो गए खाली.
घोर झाला ना कायचा? ओ my, कायचा घोळ झाला? <laughs> कुठे घोळ झाला? कुठचा झाला?
फटाफट.
जेवण झालं ताई? काही नाही, भरपूर झालं. अरे झालं काय नेमकं?
पहिले देखा.
बापू जाऊ द्या, तुमची अडचण मी समजू.